जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. छत्रपती शिवरायांनी पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट रोजी शाहिस्ते खानाच्या सव्वा लाख फौजेवर हमला करून जगातील पहिले सर्जिकल स्ट्राईक केली. शाहिस्ते खान सोळाशे साठ ते सोळाशे त्रेसष्ट या तीन वर्षाच्या कालावधीत पुण्यावर ठाण मांडून बसला होता. परिसरातील शेतकऱ्यांना त्रास देणे, शेतकऱ्यांच्या शेतातील पिकाची नासधूस करणे, गावाच्या गावं उद्ध्वस्त करणे हे शाहिस्ते खानाचं सैन्य करू लागले. अजून जास्त काळ शाहिस्ते खान पुण्यात ठाण मांडून बसणे हे स्वराज्याच्या हिताचे नव्हते. शाहिस्ते खानाची लाखोची फौज असल्याने छत्रपती शिवरायांचे मावळे उघड्या मैदानावर त्यांच्याशी लढा देऊ शकत नव्हते. मोगल इतिहासकार खफी खान म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराज चारशे मावळ्यांनिशी शाहिस्ते खानाच्या फौजेवर आले. या मोहिमेचं नेतृत्व छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. रमजानचा महिना होता. सर्व सैन्य उपवास सोडून गाढ झोपेमध्ये होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी हमला केला. त्यावेळेस त्या सैन्यांना काही कळत नव्हते. त्यात शाहिस्ते खानाचा मुलगा अबुल फतेह मारला गेला. शाहिस्ते खान स्वतः पळत असते वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचा पाठलाग करून त्याच्यावर तलवारीचा वार केला. शाहिस्ते खानाच्या जीवावरची वेळ त्याच्या उजव्या हाताच्या तीन बोटावर आली. छत्रपती शिवरायांना व मावळ्यांना असे वाटले की शाहिस्ते खान मारला गेला, त्यामुळे ते माघारी फिरले. छत्रपती शिवाजी महाराजांनी अगोदरच शाहिस्ते खानाच्या सैन्याची दिशाभूल करण्यासाठी कात्रजच्या घाटात बैलाच्या शिंगेला पेटलेल्या मशाली बांधल्यात, नगाराचा आवाज सुरू केला. त्यामुळे शाहिस्ते खानाला व त्याच्या सैन्याला असे वाटले की छत्रपती शिवराय व त्यांचे मावळे कात्रजच्या घाटाच्या दिशेने गेले. छत्रपती शिवराय व त्यांचे मावळे हे सिंहगडाकडे गेले होते. या घटनेमुळे छत्रपती शिवराय, मावळे आणि रयतेंचा प्रचंड आत्मविश्वास वाढला. शाहिस्ते खान आणि त्यांच्या सैन्याचा आत्मविश्वास संपला. मोगल बादशाह औरंगजेब यालाही फार मोठा धक्का बसला. भीमसेन सक्सेना नावाचा इतिहासकार म्हणतो की याच्या अगोदर कोणत्याही राजाने सुभेदाराच्या लाखोच्या फौजेवर हमला केला नव्हता. तो हमला छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. म्हणजे वेळ प्रसंगी स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज व मावळ्यांनी लाखोच्या फौजेवर हमला केला, ही गोष्ट यावरून आपल्याला दिसून येते.